नमस्कार YT family, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं मान्सून स्पेशल नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. प्रत्येक नुक्कड गल्ली चौकात चहाच्या टपरीवर मिळणारा हा राजवाडी स्पेशल मसाला टी कशा पद्धतीने बनवला जातो, म्हणजे हा चहाकितीवेळउकळलाजातो, हा चहामध्ये एक कप बनवण्यासाठी किती पाणी घातलं जातं, किती दूध घातलं जातं, किती साखर घातली जाते, तसेच चहा पावडर किती घातली जाते, हा मसाला कशा पद्धतीने बनवतात राजवाडी स्पेशल असा हा, हे संपूर्ण रेसिपी टिप्ससोबत आज आपण राजवाडी स्पेशल असा हा मसाला टी बनवणार आहोत. तर YT family, तुम्हाला पण हा राजवाडी मसाला टी घरी कशा पद्धतीने बनवायचा हे जर शिकायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. राजवाडी मसाला टी बनवण्यासाठी खास असा राजवाडी मसाला बनवला जातो, त्यासाठी केसर लागतं,
केसर, अद्रक, 8 मिरी, 4 लवंगा, दालचिनीचा एक अर्धा इंचाचा तुकडा, अर्धाच्याही कमी असा एवढा तुकडा घ्यायचा पहा, आणि 2 वेलची.
या प्रमाणामध्ये ह्या राजवाडी मसाला टीचं सर्व साहित्य घ्यायचं आहे.
आता काय करायचं, हे आपल्याला आहे ना ठेचून काढायचं प्रथमतः.
हे सर्व साहित्य मी जे तुम्हाला सांगितलं आहे प्रमाण याचं, हे 1 कप राजवाडी मसाला टी बनवण्यासाठी लागतं पहा.
नंतर
तर पहा, सर्वात प्रथम आपण इथे अद्रक ठेचून घेतलेला आहे, नंतर यामध्ये दालचिनी घातली, आता ह्याच्यामध्ये आपण वेलची घातलेली आहे ठेचण्यासाठी, नंतर याच्यामध्ये लवंग घातली, नंतर काळी मिरी घातली आणि छान असा हा सर्व एकत्रित मसाला चांगला असा हा ठेचून घेतलेला आहे.
दालचिनी, नंतर वेलची, मिरी.
हा मसाला अशा पद्धतीने चांगला हा खलबत्त्यात ठेचून घेतल्याच्या नंतर पहा अशा पद्धतीने हा मसाला तयार केला जातो खलबत्त्यात कुटून असा.
मसाला पहा अशा पद्धतीचा हा तयार होतो. आता काय करायचं, गॅस सुरू करायचा.
राजवाडी मसाला टी बनवण्यासाठी ओला मसाला बनवला जातो. आता काय करतात माहिती का, राजवाडी मसाला टी बनवण्यासाठी प्रथमतः टी पॅन घेतात आणि त्यामध्ये 1 कप बनवायचा असेल ना मसाला टी हा राजवाडी, तर त्यामध्ये 4 टेबलस्पून अशी ही साखर घातली जाते.
गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. 1 2 3 4, 4 चमचे साखर, 1 चमचाच पाणी पॅनमध्ये आणि छान अशी
त्यामध्ये 1 चमचाभर असं पाणी घातलं जातं आणि साखर छान अशी ही कॅरमलाइज केली जाते.
कॅरमलाइज होऊन द्यायची ही साखर.
पहा, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच योग्य प्रमाणबद्ध नाविन्यपूर्ण रेसिपी शिकायची असेल आणि तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हे जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा, इथे छान असं आपलं हे साखर ही चांगली अशी कॅरमलाइज झालेली आहे. ही जी प्रक्रिया आहे राजवाडी मसाला टी बनवण्याची, ही संपूर्ण प्रक्रिया मी तुमच्यासोबत डिटेलपणे शेअर करत आहे. आता ही कॅरमलाइज होण्यासाठी किती वेळ लागतो, तर कॅरमलाइज होण्यासाठी लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती 2 ते 3 सेकंद कॅरमलाइज होण्यासाठी लागते पहा. पण हो, ही साखर कॅरमलाइज करताना जळून द्यायचं नाही अजिबात, ह्याच्यावरती नेहमी लक्ष ठेवून घ्यायची आहे. आणि कॅरमलाइज ही साखर झाल्याच्या नंतर ह्याच्या पुढची जी प्रोसिजर आहे ती एकदम फास्ट करायची आहे पहा. तर पहा, आपली ही साखर छान अशी कॅरमलाइज झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला 1 कप चहा बनवायचा असेल हा राजवाडी स्पेशल असा हा मसाला टी, तर त्यामध्ये 2 टेबलस्पून असं हे चहा पावडर घालायची आहे.
हां, कॅरमलाइज झाली साखर. आता ह्याच्यामध्ये 2 चमचे
मग ती चहा पावडर कोणती पण असू दे, 2 टेबलस्पून अशी याच्यामध्ये
2 चमचे चहा पावडर,
चहा पावडर घालायची. नंतर ह्याच्यामध्ये जे पाणी घालायचं ते अर्धा कप म्हणजे, आणि संपूर्ण हे मिश्रण चहामध्ये एकजीव करून घ्यायचं.
अर्धा कप
आता हा जो राजवाडी मसाला छान आपण कुटलेला आहे खलबत्त्यामध्ये तो ह्याच्यामध्ये घालायचा.
हा जो मसाला आहे आपला, हा मसाला ह्याच्यामध्ये घालायचा.
तसेच केसरच्या 3 ते 4 कांड्या ह्याच्यामध्ये घालायचा आणि चमच्याच्या साहाय्याने हा राजवाडी टी जो आहे तो एकजीव करून घ्यायचा आहे.
हा मसाला इम्पॉर्टंट आहे आणि ह्याच्यामध्ये जो इम्पॉर्टंट आहे
आणि थोडंसं 1 सेकंदभरच ह्याला थोडीशी अशी गरम होऊन द्यायचा.
केसर आहे ना, केसर घालायचं.
आणि यामध्ये जे दूध घालायचं आहे ते दूध घालायचं ते म्हणजे संपूर्ण 1 कपभर असं ह्याच्यामध्ये दूध घालायचं आहे. आता तुम्ही इथे कप पाहून म्हणताल, ताई कप तर केवढा मोठा आहे.
नको ना,
काळजी करू नका, मला एवढाच मोठा कप असा चहा बनवायचा आहे म्हणून मी एवढा मोठा कप दुधाचं प्रमाण घेतलेलं आहे. जर छोटासा कप असा तुम्हाला हा राजवाडी मसाला टी बनवायचा असेल तर छोटासा कप घ्या मेजरमेंटसाठी आणि छोटासा कप असं हे 1 कपभर दूध घ्या. ओके, तर पहा आपण इथे 1 कप असा दूध घेतलेला आहे, मस्त ह्याच्यामध्ये घातलेला आहे आणि छान असा हा एकजीव करून घ्यायचा आहे चमच्याच्या साहाय्याने हा राजवाडी मसाला टी. आता ह्याचा उकळायचा कसा, आता ह्याचं उकळण्याचं पण खूप महत्त्व आहे बरं का. म्हणजे हा राजवाडी मसाला टी आहे ना, हा जेवढा तुम्ही उकळाल ना तेवढा हा टेस्टी लागतो आणि भारी लागतो म्हणून सांगू. तर पहा हा कशा पद्धतीने मी उकळत आहे. पहा सतत असा हा चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम, हा चहा उकळताना गॅसची फ्लेम मध्येच थोडीशी मोठी करायची आणि थोडीशी मध्येच मंद करायची. पहा मी व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवत आहे ना, अगदी ह्या पद्धतीनेच हा मसाला टी म्हणजे हा राजवाडी मसाला टी असा चांगला उकळून घ्यायचा आहे. जो नुक्कड परत चौकात, चौपाटीवरती, चौकात वगैरे चहाच्या टपरीवरती जो राजवाडी मसाला टी मिळतो ना, तो अगदी ह्याच पद्धतीने उकळला जातो पहा आणि बनवला जातो. आणि त्याच पद्धतीने मी तुमच्यासोबत आजचा हा राजवाडी मसाला टी शेअर करत आहे. म्हणजे नुक्कड चौकात गल्लीमध्ये चहाच्या टपरीवर ज्या पद्धतीने हा चहा बनवला जातो ना, अगदी तीच पद्धत मी तुमच्यासोबत ही शेअर करत आहे. तर पहा मस्त असा हा आपला राजवाडी मसाला टी चांगला असा उकळलेला आहे. थोडासा गॅस मध्येच मी मंद केला, मध्येच थोडासा असा मोठा केला आणि छान असा हा राजवाडी मसाला टी बनवून घेतलेला आहे. हा राजवाडी मसाला टी बनवण्यासाठी आपल्याला किती मिनिटं लागतात माहिती का? हा राजवाडी मसाला टी बनवण्यासाठी कम्प्लीटली 7 ते 8 मिनिटं लागतात, कारण प्रोसिजरसुद्धा तशीच आहे, त्याच्यामुळे 7 ते 8 मिनिटं हा राजवाडी मसाला टी बनवण्यासाठी लागतोच लागतो. पहा राजवाडी मसाला टी बनवण्याची ओरिजिनल आणि रिअल पद्धत आहे, हीच मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे.
हा राजवाडी मसाला टी तुम्ही जेवढा उकळाल ना तेवढा चविष्ट आणि चवदार लागतो. तर पहा, आपण आता हा राजवाडी मसाला टी मस्त असा गरमागरम सर्व करत आहोत. तर YT family, कसा वाटला तुम्हाला आजचा हा आपला योग्य प्रमाणबद्ध असा हा बनवलेला 1 कप राजवाडी मसाला टी आवडला का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हा राजवाडी मसाला टी दिलेल्या साहित्याप्रमाणे, दिलेल्या प्रमाणानुसार नक्की बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांनाही याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आजचा हा मान्सूनस्पेशलकुकिंगव्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. YT family, तुम्हाला असेच मस्त चमचमीत, झणझणीत, नाविन्यपूर्ण, योग्य प्रमाणबद्ध अशा रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत, झणझणीत, नाविन्यपूर्ण, योग्य प्रमाणबद्ध अशा रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्याचा स्वादही घ्यायला मिळेल.
तर पहा, मस्त असा आपला हा राजवाडी चहा तयार झालेला आहे. इतका भन्नाट असा लागतो ना, चहा पिऊन दाखव. गरम आहे पण तरी पण तुमच्यासमोर एक सिप घेते. एकच नंबर. धन्यवाद, बाय बाय.